Ahilyanagar जिल्ह्यात मुलीला रेल्वेमध्ये क्लर्कची नोकरी लावण्याचं आमिष दाखवत अठरा लाखांना गंडा घातल्याची घटना घडली आहे. मुलीला रेल्वेत क्लार्कची नोकरी लावण्याचं आमिष दाखवत अहिल्यानगरमधील सेवानिवृत्त व्यक्तीकडून वेळोवेळी अठरा लाख रुपये घेतले गेले. त्यानंतर बनावट नियुक्तीपत्र देत फसवणूक केल्याची घटना समोर आली असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात सहा जणांच्या टोळीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. याबाबत विजय केळगंद्रे यांनी फिर्याद दिली. फिर्यादी पशुसंवर्धन विभागात नोकरीला होते. दोन वर्षापूर्वी ते सेवानिवृत्त झाले. त्यांची आरोपी अनिल पडघलमल याच्याशी ओळख होती. त्यानं त्यांच्या मुलीला रेल्वे खात्यात क्लार्कची नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवत त्यांची ओळख संतोष कटारे आणि सुकुमार पवार यांच्याशी करून दिली. मुलीला नोकरी लावण्यासाठी या तिघांनी आणि त्यांच्या अनोळखी तीन साथीदारांनी फिर्यादी केळगंद्रे यांचा विश्वास संपादित करीत त्यांच्याकडून सतरा ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान नगरमधील वाडिया पार्क तसेच मुंबईमध्ये व्हीटी स्टेशन परिसरातील एका हॉटेलमध्ये आणि एका हॉस्पिटलमध्ये वेळोवेळी अठरा लाख रुपये घेतले. त्यानंतर त्यांच्या मुलीच्या नावे रेल्वे खात्यात क्लर्क वर्ग तीनचं नियुक्तीपत्र दिलं. ते पत्र घेऊन फिर्यादी मुलीला कामावर रुजू करण्यासाठी घेऊन गेले असता ते नियुक्तीपत्र बनावट असल्याचं समजलं. त्यामुळे या सहा आरोपींनी आपली फसवणूक केल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दिली. त्यावरून कोतवाली पोलिसांनी सहा जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.